सर, चोपडा रेंजमध्ये क काही भागामध्ये बिबट्याचा वावर वाढलेला आहे आणि त्या बिबट्याच्या वावरमुळं काही पशुहानी झालेली आहे. तर गेल्या महिन्याभरामध्ये किती हल्ला झाला आणि किती पशुहानी झाले आणि नागरिकांचे आपल्याकडे काही मागणी आली?
अ, सध्या बिबट्यांचा प्रकरण बऱ्यापैकी बऱ्याच अ, अ, वडती गाव झालं, तिकडे अ, वडोदा झालं, हा, म- निमगव्हाण, चावडी, हातेड या गावामध्ये बिबट्याचा वावर चालू आहे. आणि तो एक बिबट हा एकच असून हा तो दिवसभरातून चाळीस किलोमीटर अंतर पार करत असतो. त्याच्यामुळे ठिकठिकाणी त्याचा वावर त्या लोकांना दिसून येते. त्यासाठी आपली एक स्पेशल टीम पण तयार केली, वनरक्षक आहेत, दोन तीन मजूर लावले आहेत स्पेशल, त्यांना एक गाडी, जिथून बी फोन आला तिथं त्याचा ट्रॅप कॅमेरे वगैरे लावून त्याची चौकशी आमच्याकडनं चालू आहे. आणि पशुहानीचा आपण त्यांना अ, बाजारभावाप्रमाणे आपण त्यांना पंच्याहत्तर टक्के रक्कम आपण त्यांना पेड करतोय, शासन त्यांना देत आहे. त्याच्यामुळे ब- आता बऱ्यापैकी ते दो या हप्त्यात तर जसं पशुहानीचं प्रकरण झालेलं नाही, पण मागे जे दोन चार दिवसापूर्वी चालू होतं.
तर नाग नागरिकांनी काही पिंजरा लावून त्या बिबट्याला पकडण्याची काही मागणी केली का आपल्याकडे?
अ, म, अ, ग्रामस्थांची मागणी आहे बा पिंजरा लावा. आपण त्या न- संदर्भात आपण स वरिष्ठांना पाठपुरवठा पाठपुरावा केलेला आहे, तर बा लवकरात लवकर पिंजरा जर लावण्यासाठी बा आम्हाला परमिशन मिळावी. पण अजून सध्या तरी परमिशन आलेली नाही. पि- तर परमिशन आले तर आपण नक्की त्याची पुढची योजना आखू.
सर, ज्या भागामध्ये बिबट्याचा वावर आहे त्या भागामध्ये मजूर कामाला जात नाही असे काही नागरिकांचे हे, तर त्या नागरिकांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
अ, हे तर एक साहजिक आहे. ब- बिबट ज्या प- परिसरात दिसतोय त्या ठिकाणी ब- म- मजूर म मजुरांमध्ये भीतीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे मजूर मिळत नाही हे नक्की. पण अ, मी सगळे शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की बुवा ज्यावेळेस आपण मजूर वगैरे शेतात लावतो त्यावेळेस कमीत कमी एक व्यक्ती आपण त्यांच्यासोबत जर ठेवला बा आपला स्वतःचा माणूस, कारण त्यावेळेस एक सुरक्षेच्या दृष्टिकोन खूप चांगला राहील. आणि बिबट्याचा बऱ्याच ठिकाणी अ, अफवा पण असतात, बऱ्याच ठिकाणी तरच दिसतोय. आम्ही वेळोवेळी त्याच्या पाव पगमार करून ते लक्षात येतं आहे आमचं.
ओके.